येत्या ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे. यासोबतच मराठा आरक्षणासाठी सगे सोयरे अध्यादेश लागू होणार का, मनोज जरांगे यांची मागणी रास्त आहे का, याचा आढावा आपण आज घेणार आहोत. तसंच कन्फर्म तिकीट नसेल तर 5000हून अधिक प्रवाशांना मेल एक्सप्रेस गाड्यातून खाली उतरवण्यात आलेलं आहे. तर भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातले क्रिकेट संबंध अजून मजबूत करण्यासाठी BCCIनं मोठा निर्णय घेतलाय. ह्या बातम्या देखील आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 22 जून, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे निवडणुकांची. लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता सर्वांना वेध लागले आहेत ते विधानसभा निवडणुकांचे. येत्या ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्रासह हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीरमधल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं आता तयारी सुरू केली आहे. या राज्यांमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांना मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार येत्या काही महिन्यातच निवडणूक घ्यावी लागणार आहे. गेल्या 5 वर्षांपासून तिथे लोकनियुक्त सरकार नाहीये आणि लोकसभा निवडणुकीत जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकांनंतर होणाऱ्या या राज्यांच्या निवडणुकांकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यासोबतच महाराष्ट्र विधानसभेची मुदत देखील या येत्या नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात संपणार आहे. त्या अगोदर या 4 राज्यांच्या निवडणुका होणार आहेत. यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं निर्देश जारी केलेले आहेत. यानुसार मतदारांच्या सोयीनुसार नव्या मतदान केंद्राची स्थापना करण्याचे निर्देश सुद्धा आयोगानं राज्य सरकारांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या युवकांना मतदान यादीत सामावून घेण्यासाठी राज्याच्या निवडणूक आयोगानं मोहीम राबवावी असंही या निर्देशामध्ये म्हणण्यात आलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आरक्षणासंबंधीची. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सध्या महाराष्ट्रात निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मराठा आरक्षणासंबंधी सगे सोयरे अध्यादेश आणि संपूर्ण मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण द्यावं अशा मागण्या जरांगे यांनी सरकारकडे केलेल्या आहेत. मात्र या मागण्यांना ओबीसीमधनं मोठा विरोध होतोय. ओबीसी कार्यकर्ते लक्ष्मण हाके हे अंतरावली सराटी वेशीवर वडी गोद्री इथे उपोषणाला बसलेत. मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण देण्याला त्यांचा ठाम विरोध असून कुणबी नोंदी रद्द करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. दरम्यान सगे सोयरे अध्यादेश लागू होणार का, मनोज जरांगे यांची मागणी रास्त आहे का आणि लक्ष्मण हाके यांच्या म्हणण्यानुसार SC/ST आरक्षणावर खरंच गदा येणार का, याबद्दल आमचे प्रतिनिधी संदीप कापडे यांनी कायदेतज्ञ उल्हास बापट यांच्याशी संवाद साधलाय. ऐकूयात.
हां सर. सर, माझा प्रश्न असा होता की आता आरक्षणाचं लक्ष्मण हाके सुद्धा उपोषणाला बसलेत, मनोज जरांगे सुद्धा बसलेत आणि मनोज जरांगेंची एक मुख्य मागणी आता अशी आहे की सगळे सोयरे हे जे आहे अध्यादेश तो लागू करावा.
हा.
तर मला तेच काय सगळे सोयरे हा जो अध्यादेश आहे तो कायदेशीर त्यात काही अडचणी आहेत का? तो लागू कसा लागू होणार की लागू होऊ शकतो? सरकारकडे काय पर्याय?
नाही, आता ऑर्डिनन्स काढून 213 खाली राज्याला ऑर्डिनन्स गव्हर्नरला काढता येतो 213 घटनेच्या कलमाखाली, परंतु तो टिकेल असं मला वाटत नाही, कारण सगळे डेफिनेशन कायद्यात बसेलच असं नाही. परंतु त्यांची जी दुसरी मागणी आहे की मराठा रिझर्वेशन जे आहे ते आम्हाला ओबीसी मधनं द्या, ते मात्र निश्चित राज्यघटनेत बसतं. किंबहुना 50% वरचं रिझर्वेशन टिकणार नाही हे कदाचित जरांगेंना माहिती आहे, कारण आंबेडकरांनी पण तसं घटना समितीमध्ये म्हटलं होतं की 50% वर रिझर्वेशन देता येणार नाही. आणि सुप्रीम कोर्टाने जी आता ट्रिपल टेस्ट दिली आहे रिझर्वेशन करता, त्यात तीन गोष्टी आहेत.
हं,
एक, मागास आयोग पाहिजे, त्यांनी तो समाज मागास हे ठरवायला पाहिजे, एक.
हं, हं.
त्यानंतर एम्पेरिकल डेटा तयार करायला पाहिजे, दोन, तोही महाराष्ट्राकडे नीट नाही झालेला.
बरोबर.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे 50% वर नेता येणार नाही. या तीन गोष्टी आहेत.
हं, हं.
त्या ट्रिपल टेस्टमध्ये आत्ता जे 10% रिझर्वेशन दिलं आहे ते बसणार नाहीये सुप्रीम कोर्टात 100%.
हं, हं.
ते म्हणजे ते अनकॉन्स्टिट्युशनल ठरणार आहे.
ओके.
तेव्हा जरांगेंची मागणी काय आहे की आम्हाला मराठ्यांना रिझर्वेशन ओबीसीतूनच द्यावं, आणि ओबीसीतून द्यायचं नाही तर हा राजकीय वाद आहे.
हं.
राजकीय लोकांनी मॅच्युरिटी दाखवायला पाहिजे की 50% जर का रिझर्वेशन बसवावं लागतं तर सगळ्यांनी सामोपचाराने कोणी किती घ्यायचं त्याचा लाभ हे ठरवायला लागेल. असं व्यक्तिगत म्हणजे घटनेचा अभ्यासक म्हणून माझं हे मत आहे, मला राजकारणात काही रस नाही.
बरोबर. सर, एक आत्ता लक्ष्मण हाकेंचं उपोषण उभं राहिलंय आणि त्यांनी काल महत्वाचं स्टेटमेंट केलं. ते म्हटले की सगळे सोयरे अध्यादेश जर लागू झाला तर ST आणि SC ST वर गदा येणार. तर हे काय प्रकरण आहे? असं SC ST ला काही नुकसान होणार का जर सगळे सोयरे अध्यादेश लागू झाला तर?
नाही, SC STचं आरक्षण ठरलेलं आहे, त्यामुळे त्याच्यात बदल होणार नाही. ओबीसींवर परिणाम होऊ शकतो.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रेल्वे प्रवासासंबंधीची. वेटिंग लिस्ट म्हणजेच प्रतीक्षा यादीतल्या प्रवाशांबाबत बदललेल्या नियमाची मध्य रेल्वेनं कडकपणे अंमलबजावणी सुरू केली आहे. त्यामुळे मागच्या 7 दिवसात कन्फर्म तिकीट नसल्यामुळे 5,000हून अधिक प्रवाशांना मेल एक्सप्रेस गाड्यातनं खाली उतरवण्यात आलंय. गुरुवारी एका दिवसातच 29 गाड्यांमधल्या सुमारे 1700 पेक्षाही जास्त प्रवाशांना या नव्या नियमाचा फटका बसलाय. यावर रेल्वेनं माणुसकी सोडल्याचा आरोप प्रवाशांकडनं केला जातोय. आतापर्यंत प्रतीक्षा यादीतील प्रवासी सुद्धा रेल्वेच्या आरक्षित डब्यात मिळेल तिथे बसून किंवा उभं राहून प्रवास करत होते. नव्या नियमानुसार कन्फर्म तिकीट असेल तरच आरक्षित डब्यातनं प्रवासाला परवानगी देण्यात येणार आहे. तसंच असे प्रवासी आढळले तर त्यांना दंड आकारून कोणत्याही स्थानकावर उतरवण्याचे अधिकार हे तिकीट तपासनीसांना देण्यात आलेले आहेत.
आणि अन्य प्रवाशांना थेट रेल्वेच्या बाहेरचा रस्ता दाखवण्याचा निर्णय सुद्धा मध्य रेल्वेनं घेतलाय. त्यानुसार मध्य रेल्वेनं 14 जूनपासून कारवाई अभियान सुरू केलेलं आहे. त्यानुसार 14 ते 21 जूनपर्यंत कन्फर्म तिकीट नसलेल्या 5000 प्रवाशांना विविध रेल्वे स्थानकांवर उतरवण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे हज यात्रेची. इस्लाम धर्मातल्या पवित्र हज यात्रेला सौदी अरेबियामध्ये गेलेल्या नागरिकांना तिथल्या कडक उन्हाची झळ सोसावी लागते. आतापर्यंत इथे उन्हाच्या तडाख्यामुळे 1000हून अधिक हज यात्रेकरूंनी प्राण गमावले आहेत. यात भारतीयांचा सुद्धा समावेश आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार या हज यात्रेदरम्यान आतापर्यंत 98 भारतीयांचा मृत्यू झालेला आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी हज यात्रेसंबंधी माहिती देताना सांगितलंय की यावर्षी 1.75 लाख भारतीय यात्रेकरू हज यात्रेला पोचले आहेत. या यात्रेचा प्रमुख कालावधी हा 9 मे ते 22 जुलै असा आहे आणि याच यात्रेमध्ये आतापर्यंत 98 भारतीय यात्रेकरूंचा मृत्यू सुद्धा झालाय. परराष्ट्र मंत्रालयानं या सर्व लोकांच्या मृत्यूचं कारण उन्हामुळे उद्भवणारे आजार आणि वृद्धत्व असल्याचं सांगितलंय. तसंच मागल्या वर्षी हज यात्रेदरम्यान 187 भारतीयांचा मृत्यू झाला होता, याकडे सुद्धा परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी लक्ष वेधलंय. मक्का शहरातलं तापमान हे 50 अंश सेल्सिअसचा आकडा पार केलेला आहे आणि सौदी अरब सरकारच्या हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार सोमवारी मक्केच्या मशिदीजवळचं तापमान हे 51.8 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे टॅक्सीची. ॲप आधारित टॅक्सीमधनं प्रवास करताना चालकांनी महिलांसोबत गैरवर्तन केल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. आता मात्र याला लगाम बसणार आहे, कारण ऑनलाईन बुकिंग ॲपमध्ये मदतीसाठी 112 क्रमांक ॲड केला जाणार आहे. त्यामुळे महिला आणि बालकांचा प्रवास सुरक्षित होणार आहे. याबद्दलची माहिती परिवहन विभागानं दिली आहे. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना त्वरित मदत देण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांकडनं 112 हा हेल्पलाईन क्रमांक देण्यात आलेला आहे. GPS प्रणालीवर आधारित ही सेवा असणार आहे. या क्रमांकामुळे एखाद्या नागरिकानं मदतीसाठी दूरध्वनी केल्यानंतर त्वरित मदत उपलब्ध होऊ शकेल आणि सोबतच पोलिसांना सुद्धा घटनास्थळी पोहोचण्यासाठी लागणारा कालावधी कमी होऊ शकेल. यामुळे महिलांना लवकरात लवकर मदत मिळेल. महिला प्रवाशानं 112 क्रमांकावर संपर्क साधला तर तो दूरध्वनी कॉल सेंटरमध्ये जाणार आहे. तिथल्या प्रतिनिधी तक्रारदारांसोबत त्यांना संवाद साधता येईल. त्यानंतर घटनास्थळानजीक गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या GPS यंत्रणेवर याची माहिती जाईल आणि त्यामुळे अडचणीत सापडलेल्या व्यक्तीला कमीत कमी वेळेत मदत मिळू शकेल.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. अफगाणिस्तानचा संघ यंदा पहिल्यांदाच T20 world कपच्या सुपर 8 फेरीत पोहोचलाय. या संघासाठी अजून एक आनंदाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातले क्रिकेट संबंध अजून मजबूत करण्यासाठी BCCIनं घेतलेला मोठा निर्णय आहे. BCCIनं अफगाणिस्तान संघाला त्यांची आगामी होम सिरीज भारतात खेळण्याची परवानगी दिली आहे. अफगाणिस्तान आणि बांगलादेश यांच्यातली ही मालिका भारतात होणार आहे. जवळपास 4 वर्षांनंतर अफगाणिस्तानचा संघ भारतात पुन्हा एकदा त्यांच्या घरच्या मैदानावरचे सामने खेळणार आहे. बांगलादेश आणि अफगाणिस्तान यांच्यातली ही मालिका 22 जुलैपासून सुरू होणार आहे. तसंच तिथे सराव करण्यासाठी परवानगी सुद्धा देण्यात आली असून ते आपला पहिला वन डे सामना हा 25 जुलैला खेळणार आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. दिग्दर्शक आणि अभिनेता फरहान अख्तरनं रणवीर सिंग डॉन 3 मध्ये मुख्य भूमिका साकारणार असल्याची घोषणा केली आहे. तेव्हापासून चाहते या चित्रपटाची आतुरतेनं वाट पाहतायत. डॉन फ्रँचायझीच्या तिसऱ्या भागात रणवीर सिंग डॉनची भूमिका करतोय. या दरम्यान फरहान अख्तरनं रणवीर सिंगचा चित्रपट अजूनही ट्रॅकवर असल्याची माहिती दिली आहे. आता पुढच्या वर्षी या रखडलेल्या चित्रपटाचं काम सुरू होईल असं आश्वासन फरहाननं दिलंय. त्यामुळे या चित्रपटाची आतुरतेनं वाट पाहणाऱ्या रणवीर सिंगच्या चाहत्यांसाठी ही घोषणा दिलासा देणारी बाब आहे. शाहरुख खाननं डॉन आणि डॉन 2 मध्ये मुख्य भूमिका साकारली होती. तिसऱ्या भागात रणवीरच्या कास्टिंगमुळे चाहत्यांमध्ये एक वेगळीच खळबळ उडालेली होती. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.